नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या आपल्या चॅनेलवर. तर मंडळी, माननीय आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसा व गणेश उत्सवानिमित्त महाराष्ट्रातील सर्वात मोठे एक आदत एक बैल बैलगाड्यांच्या जंगी शर्यती खटाव मान केसरी शनिवार दिनांक 14/9/2024 रोजी आयोजित केले आहेत. मित्रांनो, मानाच्या हिंद केसरी मैदानात म्हणजेच पेडगाव फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान पार पडणार आहे. मंडळी, या मैदानात काही नामवंत नंदी हजेरी लावणार आहेत, ते आपण पुढे पाहूया. या मैदानाचे बक्षीस स्वरूप हे मोठ्या प्रकारचे आहे व मैदान म्हणजे मानाचे मैदान मानले जाते. या मैदानात प्रथमतः महाराष्ट्राची तोफ नवम हिंदकेसरी बकासूर सज्ज आहे व या मैदानात बकासूर आणि एक्का पळण्याची शक्यता आहे. तसेच पुढील नंदी म्हणजे सध्या गुलालाशिवाय काय तो राहत नाही असा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील या मैदानात हजेरी लावणार आहे. तसेच आपल्या हिमतीच्या जोरावर सध्या तुफान फॉर्ममध्ये धावत आहे असा सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा या मैदानात येणार आहे. त्यानंतर सध्या तुफान फॉर्ममध्ये असलेला घरणिकीचा राजा सुद्धा या मैदानात तुम्हाला पळताना दिसणार आहे. तसेच एक देखणा हत्यार म्हणजेच पिस्टन 2211 सुद्धा या मैदानात तुम्हाला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.